हा आदिवासी इंग्रजांपुढे झुकला नाही, ते अफगाणिस्तानाच्या पुढे कसा झुकेल तुम्ही सांगा. तुमचा सन्मान करतो, परंतु तुमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री एकीकडे हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे बंजारांना गाजर देतात, लॉलीपॉप देतात. त्या अफगाणिस्तानातील बंजारा व्यापाऱ्यांना माझं चॅलेंज आहे, तुम्ही डिबेटला बसा, तुमचा अफगाणिस्तानातला उगम आहे तो तुम्हाला चॅलेंज करून दाखवून देईल. परंतु आदिवासींच्या आरक्षणावरती जर कोणी राजकारण करत त्याला आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही अफगाणिस्तानी आहे, तुमचा इतिहास अफगाणिस्तानाचा आहे. या देशाचा मूळ मालक भारतातला आदिवासी आहे. येत्या तेरा तारखेला नाशिक येथे मोठा आदिवासीचं उलगुलान त्या मनुवादी जातीवादी घेण्याच्या कातडीच्या आजच्या धोरणाच्या सरकारच्या छाताडावरती धडकणार आहे. धनगर असू द्या, बंजारा असू द्या, हे मेंढर असू द्या, अफगाणिस्तानचे व्यापारी असू द्या, जर यांनी आदिवासींची वाकडं तर त्यांचे कोणाच्याही आरक्षणासाठी जे मागतील भीक त्यांचे नदीवरती लाकडं. आणि त्या बंजारा व्यापाऱ्यांना, त्या धनगर मेंढरांना जाता जाता सांगतो की भारत देश हा संविधानावरती चालतोय, कोणत्या निजामाच्या हैदराबादच्या गॅजेटवरती चालत नाही. आणि त्या गॅजेटच्या कातडीच्या सरकारचा निजाम हा बाप असेल तर आमचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.